हे बघ, डॅडी कुठे बसलाय बघायचंय बघ. आता काय करायचंय त्याला वरती बसून? हे बघ, डॅडीला काय करायचंय बसून? बघ असं करतोय. काय करतोय तू? इथे बसून इथे असं सगळ्यांना बघतो, इथं जात आहेत कोण, जातंय कोण, येतंय. हे डॅडीचं काम आहे माझ्या, आहे ना डॅडी? हां, आता जम्प कशी मारशील, कशी मारशील तू जम्प? दाखव मारून जम्प. ये खाली, बघू दे कसं येतोय. ये इथं, ये ये बघू दे, ये इकडं. काय बघतोय बघ, असे गाड्या जात आहेत त्यांना बघतोय. कोण गेलं इथे बी येऊन उभं गेल. हं ना, हे कुणी केलंय गंदा? सगळे केस कुणी पाडले? तू पाडलेत ना ह्याच्यावर? केस कुणी पाडले? माझा बेटू आहे हा, हा माझा बेटू आहे. कसा बेटू आहे? हा माझा बेटू आहे, प्यारा बेटू. हा माझा प्यारा बेटू आहे. हां है ना, इथं बसायचंय तुला, टिपावर बसायचंय आराम के साथ, असं बसायचंय. बापरे. राजासारखं बसायचंय त्याला. त्याला खाली बसायला आवडत नाही, त्याला असं वरती बसायला आवडतं आहे ना डॅडी? कुठे बसायचंय तुला? वरती बसायचंय माझ्या बेटूला. ओ बापरे, असे करते. अशी आता कशाला उठतोय असं? बापरे, दुसरी पोझिशन. हे बघ डॅडीची पोझिशन. किती आता काय मम्माची पप्पी घेशील? इथे पप्पी घे, घे घे, मम्माची पप्पी घे. इथं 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 कर. बस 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 बस. आमच्या डॅडीने माझी पप्पी घेतली. ओ पप्पी घेतली तू, असं करतो. मम्माची पप्पी घ्यायला आवडते तुला? हां, असं आवडतंय. आता कुठे जातोय? आता इथे माझ्या बाजूला यायचंय लोळायला तुला, आहे ना? पडशील बघ, धीरे कर. बघ कुठं जायचंय तुला, सांग बघू. ये पण भीती वाटते, म्हणजे डॅडीला भीती वाटते कुठे जायची. कोण आलंय? हं, दिसते तुला इथून गाडी दिसते? कोण नाही आलंय, कोण नाही. त्याच्या वरचा पट्टू नाही आला खेळायला आपल्याकडे. पट्टू का नाही आला? इथे इथं इथे उतर, इथं जंप मार, इथे मार, इथं इथे.
हं? कुठे जायचं आहे बोल. हां, पडशील, नीट बस. हो, सेकंड आहे, सेकंड. खाली बस. डॅडी तुला बिस्किट देणार, इथं बस. सेकंड दे. खाली बस आधी, खाली बस. असं नाही, बस खाली बस. हां बस, बस त्याच्यावरती. नाही बसत. बस खाली. चढला कशाला मग? खाली उतरायचं आहे तर आता भीती वाटते ना. हां, आळस देतोय. बाप रे, ही कुठली पोझिशन आहे तुझी? कुठली पोझिशन आहे? हां, कोणाचा आवाज येतोय? हं? आवाज कोणाचा येतोय बेटू? इथे इथं जम्प कर, जम्प. थांबा, तो टेबल असं घेते, थोडा पुढं घेते. हां ये. कोण आहे बघ, कोण जातंय, कोण आहे, कोण आहे? भाजीवाला येईल आता, भाजीवाला इथे. डॅडी उडी मार, उडी. आता ट्रायली प्रयत्न करतोय, कुठून जाऊ, कुठून जाऊ. <laughs> नाही खाली उतरायचं तुला, खाली नाही उतरायचं. हां घे इथं उडी मार, चल इकडे ना, ये ये लवकर, चल. सेकंड दे, सेकंड दे. Very good, good boy. Daddy माझा सेकंड देतो तर हा पायाने दे, हा सेकंड दे, हा पायाने. हा हा दे दे सेकंड दे. <laughs> भीतोय उडी मारायला, इथं मार. चल ये ये, मी तुला घेते, ये चल ये. गो माझी पोरगी घाबरते तर कशाला चढली आहे मग. डॅडी असा घाबरतोय, त्याला आता खाली उतरायला भीती वाट. जम्प कर. नाही जम्प करायची, नाही जम्प करायची. ओ बापरे. काय होतंय? हं, काय बघतोयस? कुठे जायचंय? No no no. Jump कर, चल. मी मम्मा चालली, जम्प कर, चल मी जाते, बाहेर जाते. येतोय तू? येतोय? अ जम्प केली, बघितलं? असा टॅडी आहे माझा. जम्प केली ना तुम्ही, जम्प केली. चल आता काम करूया आपण, चल चप्पल घालून जाऊ. काय करूया आता? चल फॅन बंद करू, थांब फॅन बंद करूया. भाजी चिरायची, भाजी, हां भाजी चिरायची. तू चिरणार आहेस? तू सुसू करून आलास? इकडे ये सुसू करायला, ये लवकर ये.
इकडे खाली सुसू कर, चल इकडे इकडे. हां जा जा खाली सुसू कर. कर. Good boy daddy, good boy आहे. कुठे म्हणजे डॅडी पाणी टाकूया आपण. हां हां इकडून घेते. गुड बॉय कोण आहे? कोण नाही आले, कोण नाही आले? हे बघ पाणी टाकते इथं. असे टाकू. तिकडे बोलतायत, आपल्या घरी थोडी बोलतायत, तिकडे बोलतायत. चल चल. काय करूया आता? हं? हं? काय पाहिजे? बिस्किट? बिस्किट खायचं आहे? हां, कुठे बिस्किट तुझा? नाक ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे. म्हणजे बेटूला बिस्किट पाहिजे. हं? बिस्किट पाहिजे तुला? थांब हां, थांब देते. कोणाला बिस्किट पाहिजे? खाली बस मग. Very good, good boy. तुझ्या भांड्यात देते. तुझ्या भांड्यातला भातू नाही खाल्लाय? त्याच्यातलं जेवला ना तू? जेवण नाही जेवला? हां बस बिस्किट दिला तर थांब इथे ठेवते, घेऊ नको. थांब इथे ठेवते. हां हे बघ, थांब सेकंड दे, सेकंड दे लवकर. बिस्किट पाहिजे ना? सेकंड दे. हो व्हेरी गुड. घे खा बिस्किट, खा खा, धीरे धीरे खा, धीरे खा. Good boy, bye.